कणकवली नगरपंचायतीच्या मतदानाला शेवटचे काही दिवस शिल्लक राहिलेले आहे आणि म्हणून पत्रकारांशी त्या निमित्तानं संवाद साधावा आणि जनतेला आपल्या चॅनेलच्या माध्यमातन त्या ठिकाणी हे जे काय माझ जी पत्रकार परिषद आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा आहे निमित्तानं प्रयत्न आहे खर तर संपूर्ण शहरामध्ये प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम त्या ठिकाणी मी केलेलं आहे जवळजवळ तेरा ते चौदा हजार लोकांना वन टू वन प्रत्येका प्रत्येकाशी मी सुसंवाद त्या ठिकाणी जे शहरात वास्तव करणारे जे मतदार आहेत या सगळ्यांशी मी त्या ठिकाणी भेटलेलो आहे आणि प्रचार फेरीमध्ये असताना किंवा त्यांच्याशी संवाद साधत असताना त्यांच्या गाठीबिटी घेत असताना त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद एक परिवर्तनाचा एक आवाज हा त्यांच्या चेहऱ्यावर आहे त्यांना बदल त्या ठिकाणी या सत्तेमध्ये हवा आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया ही प्रत्येक मतदारांची त्या निमित्तानं मला मिळाली खरं तर या सत्तेमध्ये तीन तारीखला परिवर्तन होणार आहे हे नक्की आहे जरी परिवर्तन झालं तरी आम्ही त्या ठिकाणी सुडाचं राजकारण करणार नाही कारण शेवटी निवडणुकीपुरतच त्या ठिकाणी राजकारण निवडणुकीपुरत असत निवडणूक संपल्यानंतर सगळी जनता ही माझी आहे आणि त्या पद्धतीनं आपण तशा प्रकारचं काम करू कुठलंही सुडाचं राजकारण त्या ठिकाणी होणार नाही पण गेल्या आठ वर्षामध्ये जो सत्तेचा जो कारभार होय सत्ताधाऱ्यांचा पाच वर्ष सत्तेची आणि तीन वर्षामध्ये प्रशासकीय जी राजवट आहे याच्यामध्ये जो सगळा कारभार झाला जो भ्रष्टाचारी कारभार झाला या कारभाराची मात्र आम्ही त्या ठिकाणी नक्की चौकशी करणार आणि असे अनेक विषय आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं की ज्यावेळी आठ वर्षापूर्वी सांगितलेलं होतं की नऊशे कोटीचा प्रकल्प आपण कणकोलीला शहराला देणार घन प्रकल्प व्यवस्थापन आणि जवळजवळ त्या प्रकल्पाची घोषणा झाली त्याला जवळजवळ आठ वर्ष किंवा त्याच्यापेक्षा अधिकचा काळ होऊन गेलेला आहे या शहरातली नगरपंचायतच्या मालकीची तीन एकर जमीन ही सुद्धा त्या एजी डॉटर्स कंपनीला गाण ठेवलेली आहे प्रकल्प तर म्हणजे तीन आठ वर्ष झाली प्रकल्प गेला कुठे त्या प्रकल्पाचं नेमकं काय झालं याची विचारणा कणकुली शहरातली जनता त्या ठिकाणी करते आणि म्हणजे माझं पहिलं काम राहील की जी काय तीन एकर जमीन नगर नगरपंचायतीची जी घाण ठेवलेली आहे ही घाण ठेवलेली पहिली जमीन त्या ठिकाणी ताब्यात घेणं हे माझं पहिलं काम राहील दुसर दुसरा जो भ्रष्टाचार आहे तो या शहरामध्ये अनेक कामं झाली हो गेल्या आठ वर्षामध्ये मी मग सातत्यानं आपलं सांगितलं की चारशे कोटी रुपयाचा निधी या शहरावर आला आणि या शहरामध्ये काम जरी त्या ठिकाणी या चारशे कोटीचा निधीच शेवटी खर्च करणं गरजेचं आहे ठेकेदार हा एकच आहे आणि हे जे सत्ता सत्ताधारी आहेत हे सत्ताधारी हे त्याचे पार्टनर आहे आणि या ठेकेदारान या सगळ्या नगरसेवकांना नगराध्यक्षांना परदेशी टूर म्हणजे ज्या परदेशी वाऱ्या आहेत वाऱ्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत आणि म्हणून या सगळ्या ठेकेदाराची या सगळ्या कामांची निकृष्ट दर्जाच्या कामाची त्या ठिकाणी चौकशी व्हावी हा एक प्रयत्न त्या ठिकाणी राहणार आहे खर तर कणकोली शहरामध्ये एक जे प्रसाधन गृह आहे शौचालय आहे त्याची जागा जी चारशे स्क्वेअर फीटची आहे म्हणजे आपण बसलोय तो सुद्धा हॉल मोठा आहे चारशे स्क्वेअर फूटची जागा त्याच्यावर जवळजवळ शहाऐंशी लाख रुपये खर्च झालेले किती शहाऐंशी लाख रुपये आज जर कणकुली शहरामध्ये आपण कमर्शियल गाळा जरी घ्यायला गेलो तर त्याची किंमत दहा हजार पंधरा हजार रुपये आहे जर आपण शहाऐंशी लाखाला जर चारशे स्क्वेअर फुटला गुणाकार केला तर अठरा हजार रुपये स्क्वेअर फीट एवढा खर्च त्या चारशे स्क्वेअर फुटच्या प्रसाधन गृहावर शौचालयावर त्या ठिकाणी झालेला आहे म्हणजे भ्रष्टाचाराचा जो कळस आहे खर तर मी असं म्हणी ज्यावेळी हे आठ वर्षापूर्वी जेव्हा सत्ता मागण्यासाठी लोकांकडे गेले होते आणि सत्तेमध्ये आले होते त्यावेळी त्यांची जी संपत्ती होती आणि आजची संपत्ती याच्यात काय वाढ झाली आठ वर्षापूर्वीची संपत्ती आणि आजची संपत्ती याच्यामध्ये काय वाढ झाली हे त्या ठिकाणी जनतेच्या लक्षात आलेला आहे आणि म्हणून जनतेच्या प्रेमावर जनतेच्या विश्वासावर जनतेच्या आशीर्वादावर त्याचबरोबर माझे जे आई वडील आहेत त्या आई वडिलांच्या आशीर्वादावर मी या सत्तेमध्ये त्या ठिकाणी परिवर्तन करणार आहे आणि मी पुन्हा एकदा सांगतो की नगरपंचायत निवडणूक ही माझी शेवटची निवडणूक आहे या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आणि त्यामुळे जनतेला आपल्या चॅनलच्या मार्फत किंवा आपल्या माध्यमातून एवढीच विनंती करतो एक संधी आपण याच्यामध्ये सत्तेमध्ये परिवर्तन करावं एक संधी द्यावी आणि ज्या पद्धतीनं मी कणकोली शहराचा सरपंच होतो दहा वर्ष सरपंच पद मी त्या ठिकाणी भूषवलं मी पाच वर्ष थेट शहरात नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेलो होतो आणि या दहा पंधरा वर्षामध्ये जे मी केलेलं काम आहे आजही मी ज्यावेळी प्रचाराच्या निमित्तानं लोकांच्या मतदारांच्या गाठीबिटी घेत असताना त्या विकासाबद्दल लोक त्या ठिकाणी बोलतायत आणि लोक सांगतात की तशा प्रकारचा विकास किंवा तशा प्रकारची लोकशाही किंवा तशा प्रकारचा कणकोली शहराचा नावलौकिक व्हावा आणि पुन्हा एकदा हे शहर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक विकासाच्या माध्यमातन त्या ठिकाणी चर्चेला जावं कारण कणकोली शहराला कणकोली शहर एक व्यापारी केंद्र आहे कणकोली शहर एक राजकीय महत्वाचं केंद्र आहे एक आध्यात्मिक केंद्र आहे आणि या सगळ्या शहरावर जो व्यापार आहे खर तर या सत्ताधाऱ्यांमुळे फार मोठा परिणाम हा व्यापारावर त्या ठिकाणी झालेला आहे की अनेक लोकांना जो रोजगार होता तो रोजगार सुद्धा त्यांचा हिरावून घेण्याचं काम या सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे आणि म्हणून या सगळ्या तरुणांवर त्या ठिकाणी व्यापारावर परिणाम झाला उद्योगावर परिणाम झाला व्यवसायावर करण्याचा परिणाम झाला आणि त्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आज त्या ठिकाणी आलेली आहे त्याचबरोबर गेली अनेक वर्ष हे जे काही सत्ताधारी आश्वासनं देत आहेत आणि सातत्यानं आम्ही कणकोलीचा विकास त्या ठिकाणी केला असं सा सांगताय तरी मी आज सिद्धार्थनगरच्या वार्डामध्ये होतो त्या दिवशी मी तेलियाळीमध्ये होतो त्याचबरोबर इतर ज्या ठिकाणी गरीब लोक आहेत दलित चळवळीतले शाहू फुले आंबेडकर चळवळीतले काही गरीब माणसं आहेत त्या परिसरामध्ये फिरत असताना ज्या झोपडपट्ट्यामध्ये लोक राहत आहेत अतिशय त्यांची गरिबी आहे त्यांचा म्हणजे त्यांच्या समोर त्यांच्या कुटुंबाचं उदरनिर्वाह करण्याचा प्रश्न आहे पण या लोकांना सातत्यानं सांगितलेलं लो होतं की आम्ही कणकोली शहरातल्या एखाद्या आरक्षणामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी झोपडपट्टीचं निर्मूलन करू निर्मलन करू आणि जे काही सगळे बेघर आहेत ज्यांना घर नाहीत अशा लोकांना आपण घर देऊ एकाही माझ्या कणकोली शहरातल्या गरीब लोकांना बेघर लोकांना कुठलंही घर कुठल्याही योजनेतनं अनेक योजना आहेत पंतप्रधान आवाज सारखी योजना आहे घरकुल योजनेसारखी योजना आहेत पण हे गेली अनेक वर्ष सत्तेत असून सुद्धा या लोकांना साधं घर सुद्धा झोपड झोपडपट्टीतनं घरामध्ये सुद्धा त्यांनी बेघर लोकांना घर दिलेलं नाही माझी जर माझ्या हातामध्ये ही जर सत्ता त्या ठिकाणी जर जनतेने दिली तर हे जे काही महत्वाचे प्रश्न आहेत ज्याच्यामध्ये सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये काही ना काही त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो त्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होऊ शकतो त्यांना स्थैर्य त्या ठिकाणी प्राप्त होऊ शकतं आणि म्हणून तशा प्रकारचं सुद्धा सरकारी आवास योजनेच्या अंतर्गत अशा बेघर लोकांना घरं देण्याचा सुद्धा माझा त्या ठिकाणी प्रयत्न राहील मी सातत्यानं सांगितलं की कणकोली शहराच्या लोकांना कसा त्या ठिकाणी सन्मान प्राप्त होईल या शहरामध्ये जातीपातीचं राजकारण न करता हिंदू मुस्लिम दलित ख्रिश्चन असं न करता हे शहर सर्वांच आहे प्रत्येकाला या शहराबद्दल सार्थ असा अभिमान त्या ठिकाणी वाटला पाहिजे एक आपुलकीचं स्नेहाचं एक वातावरण लोकशाही प्रस्थापित करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू आणि म्हणून आमचा जो नारा आहे की भयमुक्त कणकवली भ्रष्टाचारमुक्त कणकवली तर कणकोली शहरातल्या जनतेला मी विनम्र आवाहन करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये संविधान निर्माण केलं राज्यघटना लिहिली आणि लोकशाहीमध्ये मतदानाचा पवित्र हक्क दिलेला आहे हा पवित्र हक्क मत या मतदानाचा योग्य पद्धतीनं आपण त्या ठिकाणी बजवावा या सत्तेमध्ये त्या ठिकाणी परिवर्तन करावं आणि खऱ्या अर्थानं या शहरामध्ये लोकशाही निर्माण करावी आणि म्हणून हा माझा लढा आहे सातत्यानं ही लढाई जनतेनं मला सांगितलं की संदेश पालकर आपण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असलं पाहिजे लोकांनी मला आग्रह धरला आणि लोक आग्रह असतो ही माझी मी भूमिका स्वीकारलेली आणि जनतेच्या समोर मी त्या ठिकाणी लढाईसाठी सज्ज झालेलो आज संपूर्ण जनतेचं जे वादळ आहे परिवर्तनाचं जे वादळ आहे ते वादळ गोंगवत आहे आणि प्रत्येक जण त्यांनी प्रत्येकानं निश्चय केलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये कणकोली शहर विकास आघाडी या विकास आघाडीला आम्ही त्या ठिकाणी निवडून देणार नारळ या चिन्हावर त्या ठिकाणी आम्ही मतदान करणार अशा प्रकारचा एक आत्मविश्वास या सगळ्या मतदारांमधनं मला त्या ठिकाणी दिसून आलेला आहे आणि म्हणून सत्ता परिवर्तन हे अटळ आहे येणाऱ्या तीन तारीखला शहर विकास आघाडी या शहरावर त्या ठिकाणी सत्तेमध्ये जाईल आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न गोरगरीब जनतेचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करू एक शांत कणकोली एक सुंदर कणकोली आणि सर्वांगीण विकासाकडे वाटचाल करणारी कणकोली अशा पद्धतीची कणकोलीचं एक नावलौकिक या निमित्तानं आम्ही निर्माण करणार आहोत